सगळ्या पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. आपलं सगळ्यांचं या पत्रकार परिषदेमध्ये मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी ही जी पत्रकार परिषद आज आपण या ठिकाणी बोलवली, याचं कारण असं आहे की एक दोन तीन दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा लपून छपून लपवत, समाजापासून लपवत, ऐन वेळेला गावाला कुठलीही कल्पना न देता या देशातला हिंदवी स्वराज्य निर्माता त्यांचा अश्वारूढ पुतळा लपून छपून आणला आणि भाजी मंडईत जे काही त्यांनी आधीच कन्स्ट्रक्शन केलेलं आहे चौथऱ्याचं, त्या ठिकाणी त्यांनी तो बसवला. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं ज्या ज्या वेळेला प्रतिष्ठापनेसाठी ज्या ज्या गावांमध्ये आगमन झालेलं आहे, कोपरगावमध्ये आगमन झालं शिवाजी चौकात पुतळा बसवण्यासाठी, त्यावेळेला किमान दहा हजार लोक त्या कोपरगावमध्ये होते आणि जल्लोष असा होता की दिवाळीपेक्षा तो जल्लोष मोठा होता. अशा पद्धतीने या महाराजांच्या पुतळ्याचं स्वागत झालेलं आहे कोपरगावमध्ये. चाळीस गावला सेम प्रॉब्लेम होता श्रीरामपूरच्या चौकासारखाच, तो प्रॉब्लेम त्यांनी दूर केला आणि ज्या वेळेला पुतळा आणला त्यांनी चाळीस गावात, तर चाळीस गावच्या सीमेपासून जी गावं सुरू होतात तर साधारण पंधरा सतरा गावं चाळीस गावपर्यंत येताना लागतात. तर किमान पंधरा दिवस त्या पंधरा गावांमध्ये रोज जल्लोषाचे कार्यक्रम झाले. एक एक दिवस पुतळा त्या गावामध्ये थांबला, गावात मिरवणूक निघाली, मोठ सारं गाव त्या जल्लोषाला उपस्थित राहिलं. त्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम किमान पंधरा दिवस चालू होता, किमान पंधरा दिवस, आणि पन्नास हजार लोकांच्या उपस्थितीत त्या पुतळ्याची प्रतिष्ठापना केली. इथं मुळात ज्यांनी कुणी हा उद्योग केला त्या लोकांना माहिती होतं की हे जनतेच्या मनाच्या विरुद्ध आहे, जनतेच्या मनाच्या विरुद्ध आहे आणि जनतेच्या मनाच्या विरुद्ध असल्यामुळे, लोकभावना शिवाजी चौकाची असल्यामुळे त्यांनी जो भाजी मंडईत पुतळा बसवला तर तो आणण्यासाठी, तिथं बसवण्यासाठी त्यांना लपून छपून आणावं लागलं. त्याची त्यांनी आधी जाहिरात केली नाही, त्याची वेळ सांगितली नाही, शिवभक्तांना आव्हान केलं नाही आणि शिवाजी चौकाचीच लोकभावना आहे. मुळात ते मुस्लिमांच्या लांबून चालण्यासाठी, मुस्लिमांच्या मतांसाठी त्यांनी भाजी मंडईतली जागा निवडली. ही जागा हिंदू समाजाला अजिबात मान्य नाही आणि ती कधीच मान्य होणार नाही. आणि म्हणून त्यांना लपून, लोकभावनेला घाबरून त्यांना तो पुतळा लपून त्या ठिकाणी आणावा लागला आणि त्यांनी तो त्या ठिकाणी आता त्या चौथऱ्यावर त्यांनी तो पुतळा त्या, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी त्यांनी आता बसवलेला आहे. मुळात त्यांनी जी वेळ निवडली तर ती तोच दिवस का बरं निवडला?
याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाशिकवरून जवळ कुठेतरी आधीच आणून ठेवलेला होता. मग कधी आणायचा तो श्रीरामपूर शहरात चौथऱ्यावर बसवण्यासाठी कधी आणायचा? त्याची जी वेळ निवडली ही तीच का निवडली? तर जे आपले लोकप्रिय फील्ड ऑफिसर आहे विखे पाटलांनी नेमलेले, तर त्यांच्या एका घाणेरड्या कारनाम्याची क्लिप व्हायरल होत होती आणि ती चर्चा दाबण्यासाठी त्यांनी छत्रपतींसारख्या महान राष्ट्रपुरुषाच्या पुतळ्याचा वापर केला. या गोष्टीचा मी या ठिकाणी निषेध करतो की ती चर्चा थांबावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल पुतळ्याबद्दल चर्चा चालू व्हावी म्हणून, म्हणजे स्वतःचं घाणेरडं कृत्य थांबण्यासाठी माणसं किती खालच्या थरापर्यंत जातात, किती खालच्या थरापर्यंत, हे अत्यंत घृणास्पद आहे. या गावात असला तमाशा कधी झाला नाही. आणि या ठिकाणी स्वर्गीय जयंतराव ससाणे यांना शिवाजी चौकात पुतळा बसवायचा नव्हता मुस्लिमांच्या मतांसाठी, पण मग त्यांनी हिंदू मताचा आणि हिंदू जनभावनेचा अनादर सुद्धा केला नाही ना, तो दुसरीकडे बसवला नाही त्यांनी. म्हणजे ते लोक भावनेला घाबरत होते, ते लोक भावनेला घाबरत होते. या ठिकाणी निर्लज्जपणे हिंदू समाजाच्या लोकभावनेला न घाबरता निर्लज्जपणे स्वतःचे घाणेरडे कारनामे झाकण्यासाठी, ती चर्चा बंद करण्यासाठी राष्ट्रपुरुषाच्या महान पुतळ्याच्या त्या प्रतिमेचा वापर केला या ठिकाणी. हे अत्यंत घृणास्पद आहे. असं राजकारण या गावात, या तालुक्यात कधी झालं नाही आजपर्यंत. अनेक राजकीय संघर्ष झाले काय, पण हा जो प्रकार आहे, हा सगळा जो प्रकार आहे तर हा गलिच्छ आहे. याला अत्यंत खाजगीत मी जर बोललो तर अत्यंत घाण शब्द मला या ठिकाणी वापरता येईल, मला या पत्रकार परिषदेमध्ये तो शब्द वापरायचा नाही, पण हे घृणास्पद आहे आणि हे घाणेरडं राजकारण आहे. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या तालुक्याच्या साठ सत्तर वर्षात कधीच झालं नाही, कधीच नाही. डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा वापर स्वतःची घाणेरडी कृत्य लपवण्यासाठी या ठिकाणी ती चर्चा थांबवण्यासाठी त्यांनी केला. जवळ कुठंतरी गोडाऊनला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणून ठेवला असेल आणि मग कधी बसवायचा तर मग तर ते ते प्रसंग घडला, तो क्लिप व्हायरल झाली आणि मग ते सगळं चर्चा दाबण्यासाठी या पुतळ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अचानक लोकांना घाबरून लपून त्या ठिकाणी आणून चर्चा बदलवण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला. म्हणजे एक तर बसवला चुकीच्या जागी आणि ज्या वेळेला आणून तुम्ही त्या ठिकाणी त्याची प्रतिष्ठापना करता ही वेळ सुद्धा एकदम घाणेरडी निवडलेली आणि गावापासून लपून आतापर्यंत जिथं जिथं अशा पद्धतीच्या पुतळ्याचे प्रतिष्ठापनेचे कार्यक्रम झाले छत्रपती शिवाजी महाराजांचा हजारो लोक आणि त्या गावाला दिवाळीचं वातावरण होतं, त्या गावाचं दिवाळीचं वातावरण होतं त्या गावामध्ये, अशा पद्धतीने पुतळ्याचं आगमन झालेलं होतं. तर ज्या पद्धतीने जशी मनोवृत्ती आहे, जशी प्रवृत्ती आहे स्वतःची, त्या प्रवृत्तीप्रमाणे निर्णय होतात. आणि असं माकडाच्या हातात या ठिकाणी या गावामध्ये खोलीत दिलं गेलेलं आहे. काय मुळातच ज्या पद्धतीने आणला आणि ज्या पद्धतीने जागा निवडली या दोन्ही गोष्टी आम्हाला मान्य नाही, या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आता विषय या ठिकाणी जी पत्रकार परिषद आजची जी बोलवलेली आहे ती एका महत्वाच्या कारणाकरता बोलवलेली आहे. मला काही कागदपत्र आपल्याला मला काही कागदपत्र या ठिकाणी आपल्याला द्यायची आहेत. सार्वजनिक बांधकाम खात्याचं एनओसी मिळत नाही ना हरकत, आणि म्हणून मग शिवाजी चौकात पुतळा बसवता येत नाही अशा पद्धतीचं त्यांनी मुख्याधिकाऱ्यांनी वेळोवेळी आपल्याला कारण दिलं आणि मग वेळोवेळी तो वीस मीटरचा सदोतीस मीटरचा जी आर आपल्याला त्यांनी सांगितला की शिवाजी चौकात बसू शकत नाही म्हणून. पण या ठिकाणी एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला सार्वजनिक बांधकाम खात्याची शिवाजी चौकाची एनओसी नगरपालिकेकडे आलेली होती आलेली होती अधिकृतपणे ही एनओसी आहे आणि त्या एनओसीचा हा प्रस्ताव आहे. एनओसी आलेली होती. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग संगमनेर यांनी शिवाजी चौकाची परवानगी दिलेली आहे आणि परवानगी इतकं स्पष्टपणे म्हटले की त्यामुळे सदर ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नगर परिषदेच्या प्रस्तावानुसार छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यास कार्यालयाची हरकत नाही. आणि हे पत्र अधिकृत या प्रस्तावाला मान्यता सार्वजनिक बांधकामने दिली एक दोन दोन हजार चोवीस एक दोन दोन हजार चोवीस एक दोन दोन हजार चोवीस ला अधिकृतपणे या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्याने ही मान्यता दिलेली आहे की तुम्ही शिवाजी चौकामध्ये पुतळा बसवू शकता.
अशी मान्यता दिलेली आहे. या मान्यते संदर्भामध्ये शिवाजी चौकाचं त्यांनी डिझाईन दिलेलं आहे. शिवाजी चौकाचं या डिझाईन मध्ये त्यांनी एक आयलँड केलेला आहे, आठ मीटर रेडियस सर्कलचा, म्हणजे आठ मीटर त्रिज्या असलेला सोळा मीटर व्यासाचा, आणि त्याच्या बाहेर परत त्याच्या बाहेर परत पंधरा मीटर रस्ता शिल्लक राहतो, पंधरा मीटर रस्ता शिल्लक राहतो, एवढा तो चौक मोठा आहे आणि हे चौकाचं मेजरमेंट आहे. तर त्या एनओसी मध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता असं म्हणतात की मुख्याधिकारी श्रीरामपूर नगर परिषद यांच्याकडं या ठिकाणी त्यांनी असं म्हटलंय की राज्यमार्ग क्रमांक पन्नास त्याचा किलोमीटर क्रमांक एकशे चौसष्ट मध्ये असून एकशे चौसष्ट ते एकशे सदुसष्ट ही लांबी शासन निर्णय क्रमांक टी आर एस सतरा पंच्याहत्तर ऑब्लिक प्रक्र एकोणीस एकोणचाळीसशे सत्त्याण्णव रस्ते मंत्रालय रस्ते मंत्रालय मुंबई दिनांक चार आठ एकोणीसशे एकोणनव्वद अन्वये मुख्याधिकारी श्रीरामपूर नगर परिषद यांच्याकडे हे जे मधले चार पाच किलोमीटर आहे हे हस्तांतरित करण्यात आलेले आहे. म्हणजेच सदरची जागा नगर परिषदेच्या अखत्यारातील आहे. श्रीरामपूर नगर परिषदेने सादर केलेल्या नकाशानुसार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासाठी आठ मीटर व्यासाचा आयलँड तयार करून त्यावर पूर्णाकृती पुतळा बसवण्यात येणार असल्याचे दिसून येते. तसेच आयलँडच्या चारही बाजूने पंधरा मीटर पेक्षा जास्त जागा रस्ता वाहतुकीसाठी उपलब्ध असल्याचे दिसते. सदर पंधरा मीटर जागा ही I I R C मानांकन मानांकनानुसार योग्य आहे. त्यामुळे सदर ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नगर परिषदेच्या प्रस्तावानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्णाकृती पुतळा उभारण्यास या कार्यालयाची हरकत नाही, स्पष्टपणे. आणि ही जी एनओसी आहे सार्वजनिक बांधकाम खात्याची, ही परवानगी आहे सार्वजनिक बांधकाम खात्याची, ही परवानगी त्यांच्या हातात कधी होती? तर ही परवानगी होती त्यांच्या हातात एक दोन दोन हजार चोवीस आणि मग पुढं त्यांनी दहा मार्च दोन हजार चोवीसला भूमिपूजन केलं. याचा अर्थ जिल्हाधिकाऱ्याची सुद्धा पूर्णपणे परवानगी आलेली होती आणि त्यांनी ती केलेलं ते भूमिपूजन हे कायदेशीर होतं, कायदेशीर होतं. वर्षभरात त्या ठिकाणी पुतळ्याचं कुठलंही काम केलं नाही आणि एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला भाजी मंडईतलं भूमिपूजन केलं आणि त्या ठिकाणी शिवाजी चौकातली परवानगी असताना ही जागा बदललेली आणि फक्त मुसलमानांच्या लांगून चालण्यासाठी आणि त्यांच्या मतांसाठी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांच्या विरोधात हिंदवी स्वराज्य निर्माण केलं त्या मोगलांना घाबरून यांनी जागा बदलली छत्रपती शिवाजी महाराजांनी.
डॉक्युमेंट मागला पाहिजे होता. डॉक्युमेंट मागलं पाहिजे. दोन दोन आले.
या जिल्ह्यामध्ये हिंदुत्ववादी सरकारचं कामच चालत नाही. हिंदुत्ववादी सरकारच्या नावाखाली या ठिकाणी काँग्रेस राज्य करू राहिली. अशा पद्धतीचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे, सर्टिफिकेट आहे की किती मुसलमानांच्या दाढ्या कुरवाळायच्या याचं हे हा जो कागद आहे हे सर्टिफिकेट आहे. परवानगी असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अश्वारूढ शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा श्री शिवाजी महाराज चौकात बसविला नाही परवानगी असताना. आणि हे जे कागद आहेत हे आम्हाला काही दिवसापूर्वी प्राप्त झाले आणि त्यामुळं हे म्हणजे एक दोन दिवसापूर्वीच प्राप्त झाले आणि त्यामुळं मग आपल्याला ह्या ज्या सत्य घटना आहेत या तालुक्यामध्ये किती गलिच्छ प्रकारचं राजकारण केलं जातं हे सर्व समाजाला कळावं यासाठी आजची पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. दुसरं या ठिकाणी असं सांगितलं जात होतं की शिवाजी चौकामध्ये जागाच नाही, म्हणजे एक तर जागा किती आहे हे या आयलँडच्या चित्रावरून स्पष्ट होतं. हा म्हणजे चिकन टिक्क्याच्या गाड्या तिथं बसू शकतात, शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बसू शकत नाही. म्हणजे आठ मीटर व्यासाचा आयलँड होऊ शकतो आणि त्याच्या बाहेर पंधरा मीटर जागा शिल्लक राहते आणि गोल एखादा मोठा ट्रॉलर सुद्धा फिरू शकतो, एवढी मोठी जागा त्या ठिकाणी आहे. पण चिकन टिक्क्या जागा गाड्यांना त्या चौकात जागा आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी जागा नाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे तिथं सात आठ चिकन टिक्क्याच गाड्या लागतात ते चालतं, पण महाराजांचा पुतळा नाही चालत त्या ठिकाणी. आणि दुसरी एक गोष्ट या ठिकाणी अशी सांगितली गेली, विखे पाटलांनी नेमलेले जे फील्ड ऑफिसर आहे त्यांनी अधिकृतपणे <coughs> का बुवा भाजी मंडईत तुम्ही बसवता असा प्रश्न विचारल्यानंतर अधिकृतपणे त्यांनी असं सांगितलं की ते तिथं आपण ते फळाचे दुकानं काढले ना अतिक्रमणाच्या कारवाईमध्ये, तर मग ते मुसलमानांचे दुकानं तिथं परत बसतील आणि म्हणून आपण पुतळा तिथं बसू राहिलो. तर माझा त्यांना एक सवाल आहे की गोंदवणी रोडला साडेआठशे दुकानं काढून टाकले, त्याच्यातलं एक तरी माणूस बसला परत आता तिथं, मग तिथं काय पुतळे बसवले? या पोलीस स्टेशन पासून तर उदय पॅलेस पर्यंत दोनशे दुकानं अतिक्रमणाचे काढून टाकले, मग तिथं एक दुकान तरी परत बसलं का? मग तिथं काय पुतळे बसवले? बेलापूर रोडला दोनशे दुकानं काढून टाकले, मग तिथं काय पुतळे बसवले? ते दुकानदारी बसले का परत? हा काय कारण सांगतात? आणि हे जे अतिक्रमण दीड हजार पावणे दोन हजार अतिक्रमण जी निघाली श्रीरामपूर शहरातली, याच्यातली पंच्याण्णव टक्के अतिक्रमण हिंदू समाजाची आहे आणि याच्यात हिंदू समाज विस्थापित झालेला आहे.
हिंदू समाज विस्थापित झालेला आहे या अतिक्रमणांमध्ये. पाच टक्के फक्त इतर समाजाचे लोक आहेत, पंच्याण्णव टक्के हिंदू समाजाचे लोक आहेत. अशा पद्धतीने हिंदूंच्या भावना पायंदळी तर तुडवायच्याच, पण हिंदूंवर अत्याचार सुद्धा करायचा. आणि आम्ही हिंदू समाजाचं ऐकणार नाही, त्याच्या भावना पायंदळी तुडवायच्या. अशा पद्धतीचं एक दहशतीचं दडपशाहीचं राजकारण या श्रीरामपूरमध्ये सुरू झालेलं आहे आणि त्याची फळं श्रीरामपूरकर आता भोगत आहेत. काय भारतीय जनता पार्टीचं सरकार कधीच असं वागू शकत नाही. या जिल्ह्यात भाजपचं सरकार कामच करत नाही. या जिल्ह्यात विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं सरकार काम करू राहिलं. काँग्रेसच्या विचारधारेचं, काँग्रेसच्या पद्धतीचं, काँग्रेस ज्या पद्धतीने दडपशाही करत होती त्या पद्धतीचं सरकार या ठिकाणी काम करतं. काय कारण सांगतात म्हणले तिथं परत ते मुसलमानांची दुकानं बसतील म्हणून पुतळा तिथं बसवला त्या त्या सात आठ दुकानांसाठी. आणि मग हजार दीड हजार दुकानं गावातले काढले, तिथं काही पुतळे बसवले त्यांनी. हा काय उत्तर देतात? आणि शिवाजी चौकात परत एक गोष्ट सांगतात, शिवाजी चौकात जागाच नाही. अरे चिकन टिक्के सात आठ गाड्या लागतात तिथं. आठ मीटरचा तो आयलँड उभा करून पण पंधरा मीटर जागा आजूबाजूला राहते, पूर्ण ट्रॉलर फिरू शकतो अशा पद्धतीची जागा आहे. आणि हे डिझाईन नगरपालिकेने या ठिकाणी दिलेलं आहे. हे हे जे डिझाईन दिलं हे नगरपालिकेने दिलेलं आहे अधिकृत. याच्यानंतर त्यांनी क्लिअर कट शिवाजी चौकाचं सेक्शन प्लॅन या ठिकाणी दिलेलं आहे. काय डीपी मधला, डेव्हलपमेंट प्लॅन मधला त्याचं व्हिज्युअल चित्र सुद्धा या ठिकाणी शिवाजी चौक आणि ते अधिकृत दिलेलं आहे त्यांनी त्या प्रस्तावासोबत अधिकृत. आणि हा हा मुख्याधिकाऱ्यांनी दिलेला हा प्रस्ताव आहे, हा सगळा मुख्याधिकाऱ्यांनी दिलेला ठरावासह या मुख्याधिकाऱ्यांनी दिलेला प्रस्ताव आहे. आणि या प्रस्तावाला सार्वजनिक बांधकाम खात्याने अधिकृतपणे मान्यता दिलेली आहे, अधिकृतपणे. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या श्रीरामपूरमध्ये सुरू झालेलं आहे. काय या ठिकाणी मी हिंदू समाजाच्या भावना एवढ्या तीव्र आहेत की ती जागाच हिंदू समाजाला मान्य नाही, अजिबात मान्य नाही. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये नगरपालिकेच्या सत्तेमध्ये आम्ही आल्यानंतर आम्ही या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं शिवाजी चौकामध्ये मोठ्या दिमाखात हजारो लोक गोळा करून स्थानांतरण करू, हा मला विश्वास आहे. हा विश्वास देण्यासाठी हा विश्वास देण्यासाठी मी आजची पत्रकार परिषद बोलवलेली आहे.